कोणत्याही खेळाडूला चौकार षटकार लगावता आला नाही. नक्कीच लोअर फुलटॉसमध्ये चेंडू होता, चेंडूला फक्त पुश केला, आदित्य चेंडू खाली येतो, तत्पूर्वी एक धाव मिळणार. या एक धावेनिशी आपण पाहतोय ऑन the mark असणार आहे. नाही गेला हर्षल. हर्षलसाठी हा चेंडू नक्कीच चेंडूमध्ये व्हेरिएशन, एखादा चेंडू स्लो फेकला जातो, एखादा चेंडू फास्ट. ही तर ओळख आहे करण घनसोलकर याची. षटकार लगावणं गरजेचं आहे. त्याच प्रयत्नात आपण हर्षलला देखील पाहतोय. डिक्लेअरच्या स्वरूपामध्ये एक रन जोडली जाणार. येणारे 8 चेंडू 22 धावसंख्येची गरज. अजूनही सामना संपलेला नाही, अजूनही सामना कोणत्या संघाकडे वळलेला नाहीये, परंतु फटकेबाजी करणं गरजेचं आहे. 8 चेंडू 22 धावसंख्येची गरज आणि हा देखील चेंडू जाणार निर्धाव. निर्धाव चेंडूच्या फेकीनंतर 7 चेंडू 22ची गरज असं समीकरण. गोलंदाजी मार्कवर चांगल्या स्थितीमध्ये आपण पाहतो. एक दर्जेदार गोलंदाजी करण घनसोलकर याच्या मार्फत अद्याप फक्त 3 धावा खर्ची केल्यात आणि फक्त उभा ठेवलाय हकीम या फलंदाजाला. येणारे 6 चेंडू 22 धावसंख्येची गरज असणार आहे. शेवटचं षटक घेऊन येतोय गोलंदाज प्रतिष्ठा आपण पाहतोय. प्रतिष्ठा अतिशय वेगवान चेंडू, हर्षलने चढवलेला प्रहार आणि हर्षलचा हा चेंडू जाणार सरळकरांच्या हातामध्ये. हा सोपा झेल टिपला जातोय. निराशाजनक हताशाजनक आपण पाहतोय हर्षलला. एखादा विकेट सामन्याचं चित्र बदलवू शकतो. 13 ते 14 पावलाचा रनअप असलेला गोलंदाज, अतिशय वेगवान गोलंदाज आपण पाहतोय प्रतीश. पहिल्या चेंडूवरती विकेट. प्रतीशचा हा चेंडू, येस, अतिशय उचली घेणारा चेंडू. पंचांचा निर्णय येतो इकडे, वाईट वाईट करार दिला जातोय. एक्स्ट्रा रन्स ऍड होणार. नक्कीच वाईट प्लस 1 अशा 2 धावा आपण पाहतोय. ठीक आहे, 6 चेंडू, हा देखील चेंडू अतिशय वेगवान, सुंदर असं गोलंदाजी आपण पाहिली. नक्कीच अतिशय वेगवान हा देखील तेज तर्रा चेंडू आपण पाहिला. 3 चेंडू, हा देखील चेंडू अतिशय दर्जेदार चेंडूची फेकी आपण पाहिली. शेवट नक्कीच आमचे सुकापूर गावचे युवा तडफदार नेतृत्व मनसेचे कार्यकर्ते आपण पाहतो. दीपेश पोपेडा यांचं देखील इथं शुभ आगमन होत आहे. त्यांचं देखील इथं सहर्ष सहर्ष खेळ आणि आपण स्थान बनवायचं आहे. हा सामना आपण पाहतोय पूर्णतः चुकलेला आहे. प्राप्ती 11 सुकापूर. सामनावीर अष्टपैलू खेळाडू आई 11 संघाचा आदित्य ठरतोय मॅन ऑफ the match.
9 चेंडू 19 धावा, 1 षटक, 7 रन, 2 विकेट. आदित्य ठरतोय man of the match. Very well played Aditya. दुसऱ्या सामन्यासाठी देखील खेळपट्टीवर खेळायचं नाही मित्रांनो, प्लीज. तर यानंतरचा सामना आपण पाहतोय, विनर विनर या दोन संघादरम्यान होणारी लढत आपण पाहतोय. चेंबूर विपक्ष I 11 Panvel. आहे. स्ट्रायकिंग एंडवर त्याला सामोरं जाणार फलंदाज युसुफ आणि नॉन स्ट्रायकिंग एंडवर असणार अक्षय. पहिला चेंडू नयन भगतचा पहिला चेंडू फुलटॉस मध्ये चेंडू होता. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येणार. खूप सुंदर असं क्षेत्ररक्षण. पहिल्या चेंडूवरती श्री गणेश होतोय 2 धावेनिशी. नक्कीच थोडासा ओव्हर थ्रो पाहायला मिळाला, परंतु चेंडू साठी आपण पाहतोय नयन भगत पुन्हा पुन्हा एकदा चेंडू खोलवर पद्धतीचा चेंडू होता. चेंडू खाली चांगल्या प्रकारे फील्ड केलं जाते चेंडूला. तत्पूर्वी एक धाव मिळते. या एक धावेच्या मदतीनं 3 अशी धावसंख्या आपण पाहतोय. अक्षय नयन भगत डाव्या हाताचा हा गोलंदाज. नयन भगतचा चेंडू आणि नयन भगतवर चढवलेला प्रहार स्ट्रेट इंटू the fielder आणि हाच क्षेत्ररक्षक पुन्हा आपल्याला कल्पेश, मला असं वाटतं तिसरा झेल असेल आजच्या दिवसातील त्याचा. मागील सामन्यामध्ये देखील अतिशय दर्जेदार झेल त्याने 2 टिपले. त्या खेळाडू आपण पाहतोय. तर पहिल्या षटकामध्ये वन डाऊन या पोझिशनसाठी ज्याला आमंत्रित केलंय नयन भगतने दिलाय पहिला हादरा अक्षयच्या स्वरूपात. वा, नयन भगतचा हा चेंडू यष्टीरक्षकाला चकवून जाणार चेंडू निजी क्षेत्रामध्ये जातोय. यस, एक धाव मिळते. या एक धावेच्या मदतीनं आपण पाहतोय 4 अशी धावसंख्या. मागील सामन्यामध्ये देखील नयन यानं चांगलं षटक हाताळलं होतं. या सामन्यात देखील एक दर्जेदार षटक प्रगतीपथावर असताना आदित्य चेंडू खाली येतोय. मागील सामन्याचा hero Aditya, the allrounder performance आपण ज्याच्याकडून पाहिला. 19 धावांची खेळी, 2 विकेट आपल्या षटकामधून. या सामन्यामध्ये तशाच प्रकारची खेळी करणं खूप गरजेचं आहे आदित्य याला. परंतु सद्यस्थितीमध्ये सुरू असलेलं षटक आपण पाहतो नयन भगतच्या हातामध्ये दिलेला चेंडू आणि पूर्णतः जबाबदारी घेतली या पॉवर प्लेच्या षटकाची आणि या षटकामध्ये फक्त आणि फक्त खर्च केल्या 6 धावा. या single digit score on the board आपण पाहतोय. तोच गोलंदाज सध्या पंचांच्या डाव्या बाजूने केलेला मारा बहुतेक यष्टीरक्षकाला चकून बॉल नक्कीच बाहेर जातोय, परंतु या क्षणी फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता, जोरकस फटका त्याच्यावरती चढवला. कामेश चेंडू खाली आपण पाहिला. तत्पूर्वी 2 धावा प्रतीशचा अतिशय वेगवान चेंडू आल्यासारखा चेंडूला वेग दिला आणि चेंडूला फेकून दिले सीमारेखा पार. येतो या पहिला षटकार युसुफच्या बॅटमधून प्रतीशची. परंतु या नक्कीच अतिशय वेगवान चेंडू, गोलीच्या वेगाने चेंडू ट्रॅव्हल होतोय. यष्टीरक्षक कोणतीही चूक करत नाहीये. निर्धाव चेंडूची पैकी एक तेरा तो एक मेरा, टीट फॉर टॅट इथे जशा तसं उत्तर दिले जात आहे. गोलंदाज प्रतीश गोलंदाजीला अद्याप 2 चेंडूचा खेळ बाकी असेल. हा देखील चेंडू लिडिंग आहे, चेंडूला प्राप्त झालेली आहे.
किती गेल्या.
प्रतीचा शेवटचा चेंडू, प्रतीकच्या चेंडूवरती एक जेंटल पुश आपण पाहायला मिळाला गणेशच्या बॅटमधून. चेंडू नियोजन क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल होत आहे. 2 धावा मिळणार या शेवटच्या चेंडूवरती. या 2 धावेच्या मदतीने आपण पाहतोय 17 अशी धावसंख्या धावफलकावरती लागली आहे चेंबूर संघाची. अद्याप 2 षटकांचा खेळ बाकी असेल. करण घनसोलकरच्या हातामध्ये दिले जबाबदारी. तिसरं षटक घेऊन येतोय आंबिवली गावचा हा दर्जेदार गोलंदाज. बऱ्याचशा ओपन टुर्नामेंट्स मध्ये आपण करणची गोलंदाजी पाहिली, परंतु या क्षणी या मैदानावरती सुंदर खेळ मागील सामन्यामध्ये आपण पाहिला. करण घनसोलकर दोन्ही बाजूला चेंडू फिरवण्याची क्षमता असलेला हा गोलंदाज. पहा पहिला चेंडू यश सोडून जातोय. पहिला चेंडू स्क्वेअर चेंडूची घोषणा होते. या एक्स्ट्रा रन्स ऍड केले जाणार. 18 धावसंख्या आपण पाहतोय. 18, 18, जर्सी नंबर 18 हा एक जागतिक जर्सी नंबर ठरणार आहे. नक्कीच आपण क्रिकेटमध्ये गॉड पाहिला, परंतु क्रिकेटचा राजा, the king of cricket Virat कोहलीला आपण पाहतोय. जर्सी नंबर 18 धावफलकावरती धावा आपण पाहतोय 18. तिसरं षटक घेऊन आला गोलंदाज करण घनसोलकर. करणचा हा चेंडू यस क्लासिकल ड्राईव्ह आपण पाहिलाय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येणार, परंतु चेंडू जाणार सीमारेखा पार. येतो या खणखणी षटकार. असं वाटत होतं की पॅडल स्वीप खेळतोय, परंतु हा एक देखना फटका सजवला आणि या फटक्यावरती लिहून पाठवल्या 6 धावा. या 6 धावेनिशी आपण पाहतोय 24 अशी धावसंख्या.
बटला येतो बघ तू.
हे तर विचार केला गेला तर मागील सामन्यामध्ये 18 धावसंख्या जमावली होती, परंतु या सामन्यामध्ये 24 मध्ये एक मजबूत स्थितीमध्ये चेंबूर संघ स्वतःला देखील पाहणार आहे.
नक्कीच पुन्हा एकदा करण घनसोलकर, काय केलंय, काय बिघडलंय, कुठे चुकले माझी लेंथ आणि लाईन, चेंडूला पाठवले सीमारेषा पार. येतो ह्या कणकणी षटकार. बॅक टू बॅक सिक्सर, 45 धावांचं आव्हान इनफ असणार आहे. करणचा हा चेंडू आणि ह्या चेंडूवरती फटका फसलाय, मासा गला लागलाय करणच्या युसुफच्या नावाने.
कॅच.
बॅक टू बॅक दोन षटकार मारून आपल्या संघासाठी एक मौल्यवान खेळ. आणि मागच्या मॅचचा मला असं वाटतं सामनावीर देखील ठरला होता. या क्षणी फलंदाजी करणं गरजेचं आहे. 20 धावा आणि करणच्या खात्यामधील हा मला असं वाटतंय एक शेवटचा चेंडूचा खेळ बाकी असणार आहे. चेंडू 12 धावा खर्च केल्या. करणचा हा देखील चेंडू आणि हा देखील निर्धाव चेंडू जातोय. निर्धाव चेंडूच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय 30 अशी धावसंख्या धावफलकावरती. शेवटचा षटक बाकी असेल. याच्या 30 धावा अद्याप आपण धावफलकावरती पाहतोय. स्ट्रायकिंग एंडवर गणेश, गणेशसाठी फेकलेला चेंडू, उसळी घेणारा चेंडू जातोय निर्धाव. निर्धाव चेंडूची होते फेकी. 30 अशी धावसंख्या. एक सामना असणार आहे. या सामन्यामधून आपण सेमी फायनल मध्ये प्रवेश करणार आहोत. हा देखील action replay as it is आपण चेंडू पाहिला. हा देखील निर्धाव चेंडूचे फेकी, त्याला अनुसरून केला गेलेला खेळ. आणि हा देखील मोठा फटका खेचण्याचा प्रयत्न होता. आऊ चेंडूच्या खाली येतोय, थोडासा फंबल होतोय आणि तू तू मैं मैं होता होता चेंडूची फेकी थोडीशी चुकी आणि इथे 2 धावा आम्हाला असं वाटतंय
फुकटची रन गेली आहे.
लेग बायच्या स्वरूपात मिळत आहे. आदित्य ऑन the mark असणारे पंचाच्या डाव्या बाजूने मारा करणार. आदित्यचा हा चेंडू अतिशय धारदार चेंडू होता. आऊला चेंडू चुकून जातोय निचू क्षेत्रामध्ये. लिडिंग घेत चेंडूने घेतले. एक अशी धावसंख्या आपण या चेंडूवरती येताना पाहतोय. 33 धावा त्या स्कोर आपण पाहतोय. विचार केला गेला तर हे माफक आव्हान असणारे या सामन्यामध्ये. आदित्यचा चेंडू, हा देखील चेंडू स्पीड मध्ये चांगला पेस असेल हा गोलंदाज आपण पाहतोय. एक धाव मिळतीये लेग बायच्या स्वरूपामध्ये. कोणत्याही प्रकारचा टप्प्यावर नियंत्रित चेंडू. लास्ट चेंडूचा खेळ बाकी असेल. लास्ट टाइम बेस्ट बॉल असणार आहे. संधी असणार आहे गणेशाला मोठा फटका खेचण्याची. 34 धाव संख्या आपण पाहतोय. आदित्यच्या गोलंदाजीमधील शेवटचा चेंडू, last ball of the over. अखूट टप्प्याचा चेंडू, त्यावर चढवलेला प्रहार. कामेश चेंडूच्या खाली येतोय. सुंदर असे सनग्लासेस घालून टिपलेला झेल आणि गणेशच्या खेळीचा होतोय अंत.
रमेश पवार आणि आशिकेश भोईर.
हॅलो. किट्टू. टिंगल नको. स्ट्राईक वरती फलंदाज रमेश पवार. आऊ. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवर मोठा धक्का लागलाय तो आई इलेव्हन पनवेल संघाला.
आओ.
रमेश पवार बाद.
किट्टू, किट्टूला काय करतो बघू.
हलक्या हाताने ढकललाय, एक धाव मिळेल. खराब अशी फेकी,
गेली बाई.
एक धावेने संघाचं खातं खोलत. एक धाव, दोन धावा मिळतील. दोन धावाच्या मदतीने स्कोअर झाला. पुन्हा एकदा हलक्या हाताने केलाय, एक धाव मिळेल. एका धावाच्या मध्ये स्कोअर जाऊन पोहोचलाय तो. पुन्हा एकदा तशी खेळी करावी लागेल आपल्या संघाला विजय देण्यासाठी. सुंदर असा फटका मारण्याचा प्रयत्न होता. सुंदर अशी रनिंग आपण पाहतोय. एक धाव मिळेल. एका धावाच्या मदतीने स्कोअर जाऊन पोहोचलाय तो. सुंदर असा फटका ऑन साइडला मारलाय, चेंडू जातोय सीमा पार, षटकार. 6 धावाच्या मदतीने स्कोअर जाऊन पोहोचलाय तो 11च्या घरात. सुंदर असं
पप्पू, काय गरज नव्हती यार, फुकटची विकेट पाडली.
9% सामना. आई हलक्या हाताने गॅप मध्ये ढकललाय, एक धाव मिळेल. खराब असं क्षेत्ररक्षण, दुसरी धाव देखील घेतली जाईल आणि अशाच प्रकारे आई इलेव्हन पनवेल संघ जिंकतोय दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना.
त्यांना सामना करावा लागला आणि हा पराजय पत्करावा लागला. वेल प्लेड चेंबूर संघ आणि नक्कीच पुढच्या सामन्यासाठी शुभेच्छा असेल आई इलेव्हन संघाला.
तर सामन्याचा सामना ठरतोय. वन मॅन आर्मी लढला, एकटाच लढला तो आशिकेश भोईर. त्यांनी 7 चेंडू खेळले, 7 चेंडू मध्ये 3 षटकार आणि 1 चौकार मारून 25 धावा ठोकल्या. आशिकेश भोईर ठरतोय सामन्याचा सामनावीर.